नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर हा बघा आमचा चिटकू आणि आज मी तुम्हाला आमच्या चिटकूचा मामा दाखवणार आहे. आणि चिटकूची मम्मी सेम चिटकूवानी होती दिसायला आणि काही काही गोष्टी सेम तिच्यावानी वागायला. पण चिटकू जो आहे ना तो चिडका नाही आहे, थोडा प्रेमळ आहे. आणि जी त्याची मम्मी होती आमची माऊ, तर ती आता ह्या जगात नाही राहिली, पण ती दोन महिन्याची होती तेव्हापासून ती आमच्याजवळ होती. त्याच्यामुळं तिची आठवण आली ना खूप वाईट वाटतं आणि तिची खूपच आठवण येते आम्हाला की पाहिजे होती ती, कारण की खूप लहानपणापासून आम्ही तिला सांभाळलं होतं, त्याच्यामुळं खूपच वाईट वाटतं. आता तर ती या जगात नाही आहे, पण आठवण म्हणून आम्हाला ते चिटकू देऊन गेली आहे, त्याच्यामुळं आम्हाला चिटकूमध्ये आम्ही रमून जातो. तरी पण तिची काही काही गोष्टी अशा आहेत चिटकूमध्ये तिच्या की तिची आठवण क काही टायमाला येऊनच जाते आम्हाला. त्यामुळं आता चिटकू आहे म्हणून चिटकूमध्येच आम्ही रमून जातो.
धर. खाय. हा टाइम आहे का घरी यायचा माऊ? हा लवकर यायचं का ग माऊ? लवकर नाही येता येत तुला? हा आता खायवर पडली. हा कोण नाही आवर खाय. तुला लगेच मागून काय कोणी खायला येतं काय? एवढी नुसती घाबरती प्रत्येक टायमाला, नुसती नुसती पावला पावला घाबरती. खाय. अशी का पडली माऊ? हे माऊ, अशी का बस झोपली? काय झालं तुला? काय झालं? काय झालं? मारलं चिनूनी का ग माऊ? झोपायचं तुला माऊ? तुला मारलं का? चल आपण चिनूला मारू. चिनू नाही, चिनूला नको मारू. मग मग काय करू? हा काय करू?
चिनूला बोल, चाल चिनू. ती बी ती चिनू कशी पाहते चिनू, है ना? बोलव चिनूला. चिनू ये ग चिनू, माऊ बोलावती, चाल बोल बोल बोलव चिनूला. चाल माऊ झोपली, चाल चिनू. आ ग बाई. ए चिनू, थांब. लपाछपी खेळा, लपाछपी खेळा. हा गप ग, तू आवाज नको करून दिली.
जसं आता चिनूचं आणि चिटकूचं जमतं ना, तसंच तेव्हा बी माऊचं आणि चिटकूचं खूप जमायचं. त्या पण खूप खेळायच्या, मस्त्या करायच्या. तेव्हा आमची चिनू खूप लहान होती, पण माऊला करमणूक भारी झाली होती. चिनूला आणल्यापासून माऊला पण छान वाटायचं खेळायला. मग जास्त बाहेर जात नव्हती, पण नंतर नंतर बाहेर जायला लागली आणि कुत्र्यांनी तिचे असे हाल केले की ती या जगात राहिलीच नाही.
काय
तर आमची माऊ खूप गोड होती आणि चिडकीस होती, पण खूप गोड पण होती.
काय पाहिजे ए भाऊ, खायचं? भूक लागली तुला? हिंडून आली तर
खूप आठवण येते तिची काही टायमाला. त्याच दिवशी तिला कसं सुचलं नाही घरी यायला, तेच कळत नाही. नाहीतर दररोज खिडकीत यायची ती, बारा वाजो एक वाजो खिडकीतून म्याव म्याव करायची.
आली तिचा अंग. चाल चाल इकडे.